आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
बनेवाडी गावात घरातून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम लुटले. बनेवाडी गावातील रविवारी रात्रीची घटना. बनेवाडी तालुका कवठे महांकाळ या गावाजवळ डोंगरात काल रविवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास अंदाजे वीस ते पंचवीस वयोगटातील अज्ञात चार ते पाच चोरट्यांनी घरात शिरून घराच्या देवाऱ्याजवळ डब्यात ठेवलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम व दोन मोबाईल असा अडुसष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. याबाबतची फिर्याद आशाराणी बाबुराव बागले वय पस्तीस राहणार बनेवाडी तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. बनेवाडी गावाजवळ असलेल्या डोंगरात आशाराणी बागले, त्यांचे पती बाबुराव, मुलगा सचिन व सासू सासरे असे एकत्रित राहतात. डोंगरात त्यांची शेती आहे. बागले कुटुंबीय काल रविवार रात्री घराच्या बाहेर झोपलेले असताना आशाराणी बागले यांना रात्री बारा वाजण्याच्या सुमारास झोपेतून जाग आली. यावेळी घराकडे पाहिले असता घराचा दरवाजा अर्धवट उघडा दिसला. दरवाजा उघडा दिसल्यामुळे आशा आशाराणी यांनी त्यांचे पती बाबुराव यांना झोपेतून उठविले असता व दोघांनी घरात जाऊन पाहिले असता अज्ञात चार चोरटे अंदाजे वीस ते पंचवीस वयोगटातील घराच्या दरवाजातून बाहेर येताना दिसले. त्यानंतर घरात जाऊन खात्री केली असता घरातील सुटकेस, पेटी, प्रवासी बॅगेतील कपडे विस्कटून टाकले होते. यावेळी देवाऱ्याजवळ डब्यात ठेवलेले सोन्याचे दागिने साठ हजार रुपये किमतीचे एक गंठण बारा वजन बारा ग्रॅम तसेच दोन हजार रुपये रोख रक्कम, सहा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असा एकूण अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. या घटनेचा अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Asharani Baburao Bagle, राहणार बनेवाडी. आम्ही सुमार अकरा वाजता बाहेर झोपलो होतो मिस्टर आणि मी. आमचा मुलगा आत झोपलेला होता आणि बाराच्या सुमारास आम्हाला अचानक जाग आल्यावर आम्ही घरात यायचं म्हणजे आता घरात यायचं म्हणून ठरलं. दार उघडलेलं जरा दिसलं आम्हाला. मग दार उघडल्यावर आम्ही घरात येताना का नाही ते त्यातलं एक म्हणजे चोर बाहेर आला चाकू घेऊन. चाकू घेऊन आल्यावर आम्ही दंगा केला. दंगा केल्यावर का नाही आमचं मिस्टर इथं शेजारी म्हणजे घरात बोलवायला गेलं. त्यांनी आम म्हणजे घरातलं अगोदरच त्यांनी घेतलं होतं सगळं सोनं बिनं पैसे सगळं सगळं घरातलं पसारा इसकटून कपडे बिपडे सगळे. परत इथं बाहेर आल्यावर मग मा अंगावरचं दागिनं जरा हानमार करून आमासनी अंगावरचं कानातलं नाही मंगळसूत्र सगळं पायातले पंजन ते घेतले सगळं.
आजोबांना मारलं ना ते?
हां, सगळ्याच असं म्हणजे काना हातानेच मारली ती म्हणजे त्यांनी.
किती जण होते ते?
पाच जण होते.